सुरुवातीलाच बातमी आहे Kolhapur आतून आंतरजातीय प्रेमविवाह केल्यानं जावयाचं अपहरण करून त्याला मारहाण करण्यात आली आहे. वडिलांसह तिघांना सांगलीतून अटक करण्यात आली आहे, तर गुन्हे शाखेकडून तरुणाची मिरजेतून सुटका करण्यात आलेली आहे. इंस्टाग्रामवरील ओळखीतून केलेल्या प्रेमविवाहाला विरोध करण्यात आलाय. इंस्टाग्रामवरून झालेल्या ओळखीतून मुलीने आंतरजातीय प्रेमविवाह केला, पण या विवाहाला विरोध करत मुलीच्या वडिलांनी जावयाचं अपहरण केलं, त्याला बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. Kolhapur आत घडलेल्या या घटनेत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं तरुणाची मिरजेतून सुटका केली. या प्रकरणी तिघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि या प्रकरणी मुलीचे वडील श्रीकृष्ण महादेव कोकरे यांच्यासह तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
मिरज सांगली येथे जाऊन सापळा रचला असता त्याचे सासरे श्रीकृष्ण कोकाटे यास ताब्यात घेतले. त्यांना विचारपूस केली असता ते उडवडीची उत्तरे देऊ लागले. त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण विचारणा केली असता त्यांनी त्यास वेदस अपार्टमेंट मिरज सांगली या ठिकाणी कोंडून ठेवल्याचे कबूल केले. आम्ही तात्काळ वेदस अपार्टमेंट मिरज सांगली या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी विशाल अडसूळ हा अत्यंत जखमी अवस्थेत व हात बांधलेल्या अवस्थेत मिळून आला व अपार्टमेंटला दरवाजे लॉक होते, ते दरवाजे देखील आम्ही तोडून आत प्रवेश केला. जखमी असल्यामुळे तात्काळ उपचारासाठी आम्ही रुग्णालयात पाठवले व त्यास सध्या उपचार चालू आहे.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील. अमर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, गेल्या सात महिन्यापूर्वी या विशालनं लग्न केलं होतं भुयेवाडीतील या मुलीशी, भुयेवाडीतील मुलीशी.
जी
सासऱ्याला कोणी बघितलं नव्हतं आणि सासऱ्याच्या मनात राग होता की आपल्या मुलीशी याने म्हणजे लग्न केलेलं आहे असं ते डोक्यात होतं.
जी
त्यामुळं जावयाला हुडकण्यासाठी तो भुयेवाडीत गेले चार दिवस येत होता, परंतु कुणालाही लक्षात आलं नाही की हा कोण इसम येतोय.
जी
म्हणजे तिघं चौघं यायची, रस्ता विचारायची, पुढे जायची.
जी
एक दिवस सासऱ्याला तो दिसला, त्यानं त्याला बोलवलं, रस्ता कुठं दाखवायचं बोललं आणि गाडीत घातलं आणि गाडी सुसाट नेली.
जी
त्यावेळेस सुसाट गाडी जाताना ते लक्षात आलं नाही माणसाच्या, परंतु अचानक आपला मुलगा कुठे गेला असं वडिलांना लक्षात आल्यानंतर वडिलांनी पोलिसांच्याकडे धाव घेतली आणि सांगितलं की माझा मुलगा दोन दिवस झालं दिसत नाही.
जी जी
त्यानंतर पोलिसांनी सगळी चौकशी केली असता तर काय कळालं नाही, परंतु पोलिसांच्या लक्षात आलं की त्याचा प्रेमविवाह झाला आणि तो प्रेमविवाह इंस्टाग्रामवरून झालाय.
जी ठीक
बोलता बोलता लक्षात आलं. त्यानंतर पोलिसांनी यंत्रणा चालवली आणि ती सगळी सखोल चौकशी केली असता सासऱ्यानं जावयाचं किडनॅप केलं हे कळालं.
ठीक
सीतापतीनं पोलिसांनी त्याची वाचवलं नाही तर त्याचा जीव गेला असता.
ठीक ठीक धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.